रामकृष्ण हरी. आज बघा कोण आलंय भेटायला, आमचे जुने मित्र दत्तात्रय महाराज राऊत. तर बऱ्याच वर्षानंतर आमची परत एकदा भेट झाली. त्यांची मुलगी इथं दायगुडवाडीत शिक्षण संस्थेत आहे, वैष्णवी धायगुडे यांच्या संस्थेमध्ये. तर ते आपल्याला जाता जाता भेटायला आलेत आणि ते आपल्यासाठी एक नवीन वस्तू घेऊन आलेत आपल्याला दावायला. भगवद्गीता, डिजिटल भगवद्गीता त्यांनी त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि कोणाला हवे असेल तर ते आपल्याला जागेवरती आणून पोच करतात.
डिजिटल भगवद्गीता.
तर ते आपल्याला त्याचा थोडासा दावतात कसा कसा संदर्भ आहेत, त्यांच्याकडूनच ऐकू आपण. हां, बोला.
एकदा चार्जिंग केल्यानंतर हे आठ तास चालते.
हां हां
त्याला चालू करण्यासाठी असं बटन आहे.
हां चालू झाली म्हणायचं.
आपल्या भारतामध्ये जेवढ्या प्रमुख भाषा बोलल्या जातात त्याच्यात चौदा भाषेमध्ये हे ट्रान्सलेशन करते बरं का. आता हिच्या प्रत्येक पानाला सेन्सर आहे.
हां, खाली जाऊ आपण.
हां, याच्या प्रत्येक पानाला सेन्सर आहे.
म्हणजे टच केलं की चालू होतंय गाणं.
हम्म.
ते भाषा वगैरे बदला, चार्ट पण दावा त्यांना.
हां,
हे म्हणजे चित्राला हे स्पर्श केल्यानंतर त्या चित्राचा भाव आपल्याला समजतोय, ते संगीत चालू होतंय.
हम्म.
कुठलं आहे काय ते.
एवढ्या भाषा आहेत.
तर मित्रांनो, ह्या किती प्रकारच्या भाषा आहेत? जवळजवळ चौदा प्रकारच्या भाषा आहेत.
चौदा.
इंग्लिश आहे, नेपाळी आहे, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, बरेच पंजाबी आहे वगैरे वगैरे. चौदा प्रकारच्या भाषेमध्ये आपल्याला हे ट्रान्सलेशन करून मिळतंय.
इथं बघा, इथं इथं गीता आरती आहे. इथं गीता आरती आहे. हा गणेश आरती.
गणेश आरती,
तर गणेश आरतीला टच केल्याबरोबर गणेश आरती चालू होणार.
गण
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा,
इथं गीता आरती आहे. गीत इथं टच केल्याबरोबर गीता आरती.
ॐ जय भगवद्गीते।
आणि इथं जे प्रत्येक जाग्यावरती जे दिलेले आहे त्याच्यामध्ये टच केल्यानंतर प्रत्येक जाग्यावरती भजन आहेत.
ह्याचा आवाज पण कमी जास्त होतो.
हा आवाज, हा इथं आवाज कमी जास्त होतो.
परत आपलंही रेकॉर्डिंग इथं करू शकतो आपण.
हां, म्हणजे हे डबल साधन आहे म्हणायचं आपल्यासाठी.
हां हां आणि विथ आपण महत्त्वाचं म्हणजे घरी साऊंडला मोठे ऐकू शकतो हे.
आणि तुम्हाला याचा अध्याय वगैरे ऐकायचा असेल तर अध्यायही धावतो, कसं ते आपल्याला सांगते ते मराठी, हिंदी, इंग्लिश आपल्याला जसं पाहिजे असेल तसं.
हां हम्म. आता हा पहिला अध्याय आहे, बरोबर आहे.
हां हां
हा पहिला अध्याय, पण जर आपल्याला वाचायचं असेल संस्कृत समजा तर हो का
हां
धर्मक्षेत्रे
कुरुक्षेत्रे,
कुरुक्षेत्र में समवेताः युयुत्सवः.
हे असंही वाचू ऐकू म्हणजे वाचू शकतो.
म्हणजे एक एक शब्द सुद्धा आपल्याला ऐकायचा असेल तर त्याच्यावर टच करायचं, किंवा जर हे तर टच केलं ना,
अखंड, हा अखंड जर इथं जर केलं तर अखंड आपण ऐकू शकतो.
हं.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः। मामका
अतिशय सुंदर प्रकारे इथं डिजिटल ज्ञानेश्वरी आपल्याला गीता ऐकायला मिळणार आहे. आणि जरी आपल्याला प्रवासाला वगैरे जायचं असेल,
फोटो काढ बरं, आमचा फोटो काढ.
हे आपल्याला पूर्ण भगवद्गीता सोबत न्यायची काही गरज नाही आहे. जर आपल्याला प्रवासाला वगैरे जायचं असेल तर ते एक चार्ट फक्त न्यायचा आहे, ते पण चार्ट दावा.
मराठीमध्ये अर्थ अर्थ दाखवतो.
हां, मराठीमध्ये अर्थ बघा.
आता हा हिंदीमध्ये आहे.
धृतराष्ट्र ने कहा, हे संजय, धर्मभूमि कुरुक्षेत्र में।
जर आपल्याला मराठीमध्ये ऐकायचं असेल समजा तर इथं फक्त मराठी सिलेक्ट केलं इथं. आता इथं मराठी सिलेक्ट केल्यानंतर याचा अर्थ मराठीमध्ये सांगेल.
मराठी.
धृतराष्ट्राने विचारले, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रामध्ये युद्धाच्या इच्छेने एकत्रित जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले?
जर एखाद्याला वाटलं असेल की बाबा सुशिक्षित असेल, त्याला आपण मराठीत सांगू शकतो, हिंदीत सांगू शकतो, पण इंग्लिशमध्ये आम्ही सांगू शकत नाही.
हं, हं.
पण विशेष म्हणजे विशेष सुविधा आहे या ग्रंथामध्ये की ते इंग्लिशमध्ये अर्थ सांगू शकतो. बघा ऐका,
Dhritarashtra said, O Sanjaya, what did my sons and Pandu's sons do when they gathered for the battle at Dharmabhumi, holy ground Kurukshetra?
याच्या प्रत्येक ह्याच्या ह्याच्यामध्ये काही चित्र आहेत, त्या चित्रामध्ये भाव आहेत, काही ठिकाणी भजनं भरलेले आहेत. आणि विशेष म्हणजे सुविधा म्हणजे अशी आहे की अंध व्यक्तीही वाचू शकतो. याच्यामध्ये ब्रेल लिपी आहे. ब्रेल लिपी असल्यामुळे अंध जरी असेल तरी तोही वाचू शकतो, अशी सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे.
हां, फारच
ब्रेन ब्रेन लिपी आहे,
हां, ही ब्रेन लिपी अशी.
ब्रेन लिपी आहे, अंध व्यक्ती वाचू शकतो. आणि विशेष सुविधा काय दिलेली आहे की समजा हा ग्रंथ आपण घरी असेल पण प्रवासात नेऊ शकत नाही, पण त्यासाठी हा चार्ट दिलेला आहे त्यांनी.
हं, बरोबर.
ह्या चार्टवरती अठरा अध्याय आहेत.
हं.
मग समजा आपण जर आपल्याला ऐकायचं असेल, समजा पंधरावा जर अध्याय असेल किंवा पहिला जर असेल तर हो का त्याच्यामध्ये आपण मराठी सिलेक्ट केल्यामुळे हे सर्व अध्यायाचा अर्थ मराठीमध्ये सांगणार आहे.
धृतराष्ट्राने विचारले, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रामध्ये युद्धाच्या
हं, हं, हं.
पण आपल्याला श्लोकाचं जर ऐकायचं असेल समजा तर आपण याच्यामध्ये टच केल्यानंतर श्लोक आणि अर्थ सांगतो.
इच्छेने एकत्रित जमलेल्या माझ्या आणि पांडू.
हं, हं.
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः। मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय।
आणि याच्या पाठीमागे एकशे आठ भगवंताची भजने आहेत.
हां, हां.
याच्या पाठीमागे जो चार्ट आहे त्याच्यामागे एकशे आठ भगवंताची भजने आहेत. इथं कुठे जरी टच कुठं जरी आपण टच केलं तरी लगेच ते भजन चालू होतं याच्यामधलं.
धृतराष्ट्राने विचारले.
एकशे आठ प्रकारचे भजन आपल्याला ऐकायला मिळतील या चार्टवरती टच केल्यानंतर. म्हणजे प्रवासातही फक्त आपण हा एवढा चार्ट घेऊन जायचंय आणि हे जे आपल्याला म्युझिक ऐकवतंय, ह्या दोन गोष्टी असल्या की आपल्याला संपूर्ण भगवद्गीता किती लांबच्या प्रवासात न्यायचं म्हणलं तर काही अडचण नाही.
हम्म.
आता तुम्हाला सगळी माहिती समजलीच असेल. जर कुणाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, तर तुम्हाला याची किंमत वगैरे सगळी सांगितली जाईल. अं, यांचा नंबर पण आपण आपल्या चॅनलवरती टाकतोय, ह्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल.
अरे महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपलं राम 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 मंदिर झालं होतं ना, त्यावेळेस ज्यावेळेस मोदी साहेबांना जे दिलं होते ते रामप्रभूंची मंदिराची आकृती आणि ही भगवद्गीता दिलेली होती.
हां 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 हां
महत्वाचा दुसरा मुद्दा योगीजी, परत ना योगीजी शहा हे जे आहेत मोठे मोठे आहेत तेही हे ग्रंथ स्वतः वापरतात.
हं, हं.
हा त्याचा अनुभव आहे.
हां, म्हणजे आपल्याला बी अगदी थोडक्या किमतीमध्ये हे उपलब्ध करून मिळेल, कारण हे आमचे मित्रच आहेत, फार जुने मित्र आहेत, त्यामुळं आपल्याला भरपूर डिस्काउंट मिळणार आहे. ज्याला पाहिजे असेल त्यांनी त्वरा करा, हे उपलब्ध करून आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू.
आणि आपल्याला ज्याला वाचता येत नाही त्याच्यासाठी तर चांगलंच आहे, पण ज्याला वाचता येत आहे त्याच्यासाठी सुद्धा अगदी व्यवस्थित अर्थ वगैरे सगळं भेटणार आहे आपल्याला. त्यामुळं ज्याला पाहिजे त्याने कमेंटमध्ये कळवा, नंबर पाठवला जाईल. हे दत्तात्रय महाराज राऊत आहेत, आपल्या शेजारीच तावशेगावचं त्यांचं गाव आहे तावशेगाव. तर कुणी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हे लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न राहील. काहीच अडचण नाही मित्रांनो. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करू शकताय कोणाला बी तुम्ही इतरांना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.